भारत दौरा करत असताना आज आपण आलेलो आहोत दिल्लीत आणि दिल्लीमधला केलेला आहे शाही तुकडा. बघतानाच इतका अप्रतिम असा हा दिसतो आहे आणि खाताना सुद्धा तशाच भन्नाट चवीचा. तुम्ही एक घास जर याचा खाल्ला तर ज्या पद्धतीने आपण म्हणतो की अगदी स्वर्ग सुख प्राप्त झालं तशा पद्धतीचा काहीसा अनुभव तुम्हाला येईल. आणि ज्या पद्धतीचं याचं नाव आहे की शाही तुकडा, मग तुम्हाला असे वाटेल की खूप काही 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 साहित्य गोळा करायचंय, तर तसं अजिबात नाहीये. अगदी मोजक्या साहित्यात एकदम रिच अशा पद्धतीचा हा स्वीट पदार्थ तयार होतो. चला तर मग करायला घेऊयात. सगळ्यात अगोदर आपण रबडी तयार करायला घेतोय, कारण की इतर ज्या प्रोसेस आहेत त्याच्यापेक्षा रबडीला थोडासा जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण रबडी करायला घेतोय. या पॅनमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध घेतानाच ते घट्ट घ्यायचं, म्हणजे रबडी पटकन आणि छान घट्टसर तयार होते. रबडी करायला आपण दुसऱ्या शेगडीवरती ठेवली आहे. गॅसचा फ्लेम तोपर्यंत लो केलेला आहे. आता इथं मी एक दुसरा पॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला शुगर सिरप तयार करायचंय. तर त्याच्यासाठी अर्धा कप साखर घेतली आहे आणि अर्धा कप साखरेमध्ये आपल्याला अर्धाच कप पाणी ओतायचंय. आणि हे शुगर सिरप तयार करत असताना याच्यामध्ये मी दोन विलायच्या टाकलेल्या आहेत, त्याची तोंड मोकळी करून घेतलेली. आता गॅस ऑन करते. आपण ज्या पद्धतीनं जिलेबी, बालुशाही, त्याचबरोबर गुलाबजाम याच्यासाठी पाक करतो, म्हणजे तो एक तारी पण नसतो आणि हलका असा चिकटसर स्टिकी स्टिकी पाक असतो, तसा आपल्याला हवाय. अगदी एक चार ते पाच मिनिट लो फ्लेमवरती हे पाणी उकळून घेतलं की ज्या पद्धतीचा आपल्याला हा पाक किंवा हे शुगर सिरप हवंय तशा पद्धतीचं थोडंसं चिकटसर हे शुगर सिरप तयार झालेलं आहे. आता आपण गॅस ऑफ करूयात. इथे आपण एका वाटीमध्ये अर्धा वाटी दूध घेतलेले आहे आणि याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे. आता ही आपल्याला हलवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित अशी याची स्लरी तयार केल्यानंतर आता आपण हे या दुधामध्ये ओतणार आहोत आणि हलवून घ्यायचंय. असं केल्यामुळे काय होतं, आपली रबडी पटकन तयार होते, थोडासा कमी याला वेळ लागतो. आपलं दूध चांगलंच आटलेलं आहे, छान असं घट्टसर देखील हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकत आहे थोडेसे केसरचे धागे, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण शाही तुकडा आहे, नावातच शाहीपणा आहे, मग त्याच्यामुळे अशा पद्धतीचे पदार्थ याच्यामध्ये आवर्जून येणारच. त्याचबरोबर इथं आपण साखर घेतलेली आहे, मी पाव कप साखर घेतली. आता साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त ठेवू शकता, पण आपण याच रेसिपीमध्ये शुगर सिरप देखील वापरणार आहोत, तर त्याच्यामुळे रबडी थोडीशी फिक्की असली तरीही चालेल, बाकी तुमची चॉईस. आता परत आणखीन याला आपण एक पाच ते सहा मिनिट असंच उकळवून घेणार आहोत, म्हणजे आणखीन थोडासा घट्टसरपणा येईल. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपली रबडी तयार झाली आहे. तुम्हाला आता ही थोडीशी पातळ वाटेल, पण जशी जशी थंड होईल तशी तशी ही घट्ट होत राहते. शाही तुकडा करण्यासाठी आपल्याला ब्रेड लागणार आहे. तुम्ही कोणताही ब्रेड घेऊ शकता, पण इथं मी मिल्क ब्रेड घेतलेला आहे आणि याच्या ह्या ज्या कडा आहेत ते आपल्याला नको आहेत, ते आपण काढून टाकायच्यात. तुम्ही या कडा चहामध्ये डीप करून सुद्धा खाऊ शकता किंवा इतर कुठल्या रेसिपीसाठी ब्रेड क्रम्स म्हणून सुद्धा मिक्सरला फिरून हे तुम्ही वापरू शकता, वाया जात नाही. तर आता याच्या कडा काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही हा स्लाइस असा सुद्धा तळू शकता किंवा याचे आडवे काप करू शकता किंवा मी ज्या पद्धतीनं याला त्रिकोणामध्ये कट करते तशा पद्धतीनं सुद्धा हे तुम्ही कट करू शकता, तुमची चॉईस. पॅनमध्ये मी तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला शाही तुकडा करत असताना तुपाचाच वापर करायचा आहे हे ब्रेड स्लाइस तळून घेण्यासाठी. तर एका वेळेस जेवढे कम्फर्टेबल वाटतील तेवढे ब्रेड स्लाइस याच्यात टाकून घेते आणि हे आपल्याला तळून घ्यायचे. तळत असताना याचा रंग आपल्याला छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा शाही तुकडा खाताना मस्त खमंग असा लागतो. आपली पहिली बॅच तळून झालेली आहे, बाजूला काढून घेते. तुपात असताना हा थोडासा लूज वाटतो, पण जसा हा तुपातनं किंवा पॅन मधनं बाहेर येतो आणि थंड होतो तर हळूहळू तो कडक व्हायला लागतो, छान कुरकुरीत असा तो होतो. आता आपण फायनली शाही तुकडा सर्व करतोय, तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीचं एक ताट घेतलेलं आहे. याच्याऐवजी जर तुमच्याकडे ट्रे असेल तर तो ट्रे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि आपण तळून घेतलेले हे ब्रेड स्लाइस आपल्याला अशा पद्धतीनं याच्यामध्ये सेट करून घ्यायचे. आता याच्यावरती आपण पाक किंवा जे शुगर सिरप केलेलं आहे ते अशा पद्धतीनं ओतून घ्यायचंय. जर हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट हे जे ब्रेड स्लाइस आहेत ते या पाकातनं डीप करून नंतर या ताटात सेट करायला ठेवले तरीही चालतील, किंवा ही पद्धत मला जास्त सोयीस्कर आणि सोपी वाटते. आणि आता याच्यावरती आपण तयार केलेली ही रबडी वरती आपण थोडीशी चेरी टाकतोय, कट करून घेतली. याच्याऐवजी तुम्ही टुटी फ्रुटी सुद्धा वापरू शकता. खूप सगळे बदामाचे स्लाइस, त्याचबरोबर याच्यावरती मी गुलाबाच्या पाकळ्या टाकत आहे. इथं मी फ्रेश गुलाबाच्या पाकळ्या वापरते, तुम्ही रेडीमेड बाजारामध्ये ज्या ड्राय पाकळ्या मिळतात त्या सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि सिल्वर फॉईल. शाही तुकड्याची खासियतच ती आहे, तुम्ही जेवढा याला रिच लुक देताल तेवढं ते ऍक्सेप्ट करतं आणि छान असं ते उठून दिसतं.
तयार केलेला हा शाही तुकडा तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकता. असाच म्हणजे कसा, हा आता सध्या थोडासा कोमट थोडासा सोमट अशा पद्धतीचा आहे. पण शाही तुकडा खाण्याची जी ओरिजिनल चव आहे, जी ओरिजिनल फिलिंग आहे ती तुम्हाला त्याच वेळेस मिळेल ज्यावेळेस हा तुकडा थोडासा थंड असेल. तर त्याच्यामुळे साधारण एक ते दीड तास फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर खावा, म्हणजे तुम्हाला ओरिजिनल शाही तुकडा कशा पद्धतीचा असतो हे समजेल. शाही तुकडा अगदी सेम तशाच पद्धतीचा लागतो, नावाप्रमाणे शाही. ज्यांना गोड खायची आवड आहे त्यांच्यासाठी ही फक्कड अशी मेजवानी आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा.